नमस्कार मित्रांनो, एक सांस्कृतिक सुंदर गाव म्हणून नाशिकचा फार मोठा लौकिक आहे. नाशिकमध्ये विविध कलांचा आविष्कार सातत्याने होत असतो. प्रायोगिक नाटक असो, नृत्यनाट्य असो, कवी संमेलन असो, व्याख्यान असो आणि इतर अनेक गोष्टी सातत्याने या ठिकाणी घडत असतात आणि म्हणून या गावची एक छान गुंफण झाली आहे. मुख्य म्हणजे रसिक प्रेक्षकांचाही या सर्व घडामोडींना उत्तम प्रतिसाद मिळतो. हे सर्व आता मुद्दाम सांगण्याचं कारण म्हणजे जनस्थान या व्हॉट्सअप समूहाचा 10वा वर्धापन दिन 16 ते 24 जून या काळामध्ये संपन्न होत आहे. आता जनस्थान या शब्दावरून थोडासा लोकांचा गैरसमज होतो की जनस्थान पुरस्कार जो आहे कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा, त्याच्याशी याचा काही संबंध नाही. जनस्थान हा एक स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप आहे. हा अभय ओझरकर यांनी 10 वर्षापूर्वी स्थापन केलेला आहे आणि यामध्ये विविध क्षेत्रातील कलावंतांना त्यांनी जोडलेलं आहे. खास त्यांच्यासाठी हा ग्रुप या ठिकाणी स्थापन केलेला आहे. आता जनस्थान म्हणजे या ठिकाणी एखादी संस्था वगैरे नाही हो, म्हणजे कार्यालय, घटना, सभा, निवडणुका असलं काही यामध्ये होत नाही. विविध कलाक्षेत्रात जे नव्याने काही करू पाहतात त्यांना प्रेरणा देण्याचं काम हा ग्रुप करतो. ग्रुपवरचा प्रत्येक जण स्वतंत्र कलाशैलीचा स्वतंत्र उपक्रम करणार आहे, पण तरी एकमेकांना जोडून स्वतःला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी जनस्थान ग्रुपमध्ये आपण असणं हे प्रत्येकाला, प्रत्येक कलावंताला महत्त्वाचं वाटत असतं. मला वाटतं की प्रत्येकाचा मीपणा, अहंकार दूर करून एका समान पातळीवर आणून कलावंताला कृतिशील ठेवणारा हा जनस्थान ग्रुप आहे. फक्त व्हॉट्सअप पुरते न राहता वर्षातून अधूनमधून ही मंडळी एकत्र येतात, सहली काढतात. मुख्य म्हणजे वार्षिक समारंभही ऐलपैल साजरा करतात. दरवर्षी त्यात विविधता असते. या जनस्थानाबद्दल प्रारंभी मलाही जरा खूप कुतूहल होते, तेव्हा माझे जिवलग स्नेही व जनस्थानचे क्रियाशील सदस्य CL Kulkarni, हे म्हणजे अगदी अष्टपैलूच व्यक्तिमत्व आहे, पण माझे खूप जवळचे मित्र आहेत, त्यांच्याशी मी बऱ्याचदा गप्पा मारल्या तेव्हा त्यांनी मला छान सांगितले. ते म्हणाले की सर्व कला ह्या एकमेकांशी संलग्न आणि परस्पर पूरक असतात. कलांच्या परस्पर अवलोकनाने कलाकार आणि कला दोन्हीही समृद्ध होत असतात. म्हणून जनस्थानच्या या माध्यमातून एकत्र येण्याने प्रत्येकाचाच विकास होत जातो.
सीएलने आणखीन एक मुद्दा छान सांगितला. ते म्हणाले की कुठल्याच कलाक्षेत्रात व्यक्तिशः स्पर्धा असत नाही, असते ती क्षमतांची स्पर्धा, जिला व्यक्तिसापेक्ष मर्यादा असते. मित्रांनो, म्हणून जनस्थानमध्ये कुणी लहान नाही, कुणी मोठा नाही, कुणीही कुणाच्या खांद्यावर सहज हात ठेवू शकतो, जिव्हाळा दाखवू शकतो. गंडविरहित, अहंकार विरहित ही मंडळी सातत्याने एकत्र येतात तेव्हा खरंच खूप छान वाटते. आपलं गाव, किमान आपलं कलाक्षेत्र निखळ, निर्मळ आनंद देणाऱ्या व एकमेकांना पुढे नेण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या जनस्थानला अगदी मनापासून सदिच्छा. गावाला गावपण देण्यासाठी प्रत्येक सुसंस्कृत सुशिक्षित व्यक्तीने आपापल्या परीने योगदान दिले पाहिजे. भले तो खारीचाही वाटा असेल, पण तो फार महत्त्वाचा आहे. जनस्थानचे हे अस्तित्व व त्यांची वाटचाल त्या दृष्टीने मला फार महत्त्वाची वाटते. 10 वर्षांपूर्वी श्री अभय ओझरकर यांनी मुहूर्तमेढ केलेले या समूहास नंतर अनेकांचे हात लाभले. वर्षभर विविध कार्यक्रम, उपक्रम, वार्षिक सोहळे, सहली वगैरेसाठी सर्व कार्यकर्ते तयार झालेले आहेत. काही प्रातिनिधिक नावं घ्यायची तर कैलास पाटील, विनोद राठोड, नाना कानडे, आनंद डाकीपळे, CL Kulkarni, Nandan Dikshit, Sachin Shinde, Datta Patil, Date, Swanand Bedarkar, किती म्हणून नावं सांगावीत. महिला वर्गही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर अशी ही सर्व मंडळी एकमेकांना जोडली गेलेली आहेत आणि कलेचा जागर हा होऊ लागलेला आहे. मुख्य म्हणजे वर्षभरात एकदाच नाचण्या बागडण्यापुरती मंडळी एकत्र येतात असे नाही हा, तर प्रत्येक कलावंताच्या व्यक्तिगत कला विकासासाठी कधी कधी कौटुंबिक अडीअडचणी, आजारपण यासाठी सुद्धा ही मंडळी सातत्याने एकमेकांना मदत करीत असतात. कलावंतांसाठी विविध योजना आहेत, त्याचाही लाभ आपल्या ग्रुपमधील मंडळींना मिळवून देण्यासाठी हे सातत्याने प्रयत्न करत असतात. त्यांच्या या वार्षिक महोत्सवाचा आनंद सर्व नाशिककरांनी घ्यावा ही त्यांची इच्छा असते. म्हणून जनस्थान व यंदा होणारे कार्यक्रम याबद्दल आपल्या पुढे हे निवेदन मी केले आहे. या वर्षीचे कार्यक्रम हे असे आहेत. 16 जून ते 19 जून पर्यंत नाशिकमधील नामवंत कलावंतांचे चित्र, शिल्प, छायाचित्रांचे दृश्यभान हे देखणे प्रदर्शन भरवले जाणार आहे. या जवळपास 40च्या वर कलावंतांच्या विविध कलाकृतीतून नेत्रसुखद आनंद मिळणार आहे. कुसुमाग्रज स्मारकात सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत 4 दिवस हे प्रदर्शन आपल्यासाठी खुले राहणार आहे. 17 जूनला कुसुमाग्रज स्मारकामध्येच आनंदी आयुष्याची गुरुकुल्ली या एका महत्त्वाच्या विषयावर माधवबागचे मिलिंद सरदार व HDFCचे अजित पर्वते यांचे व्याख्यान आपल्याला नक्कीच मार्गदर्शक ठरणार आहे. नंतर 22, 23, 24 जूनचे कार्यक्रम रोज सायंकाळी 6:30ला बसा नाट्यगृहामध्ये होणार आहेत. 22ला हिंदी उर्दू गझल मैफल आहे, दिले नादा. 23 जूनला कथक व भरतनाट्यम यांचा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळणार आहे दशावतार या कार्यक्रमामध्ये. 24 जूनला जनस्थान आयकॉन पुरस्कार सोहळ्यामध्ये यंदा अभिनेते कांचन पगारे, जाहिरात तज्ज्ञ नंदन दीक्षित, तबलावादक नितीन पवार व नाटककार दत्ता पाटील यांचा गौरव त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. हाही कार्यक्रम अतिशय सुंदर असा होणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा आनंद नाशिककरांनी आवर्जून घ्यायला हवा. आता इतकं सांगतो की कलासक्त भावभावनांचा हा जागर या हृदयीचे त्या हृदयी नेणाऱ्या तसेच सहृदयी समरसता साधणाऱ्या आणि रसिकांच्याही मनात कलेचा जागर करणाऱ्या जनस्थानला ऐलपैलच्या सर्व प्रेक्षक श्रोत्यांकडून भरभरून शुभेच्छा. नमस्कार.